तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि इकडं आमच्या अक्काचं काम चाललेलं आहे, भाजी खुडायचं काम. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती या सीझनमध्ये हरभऱ्याची भाजी जी असती ती खुडवतात, जी कोवळी त्याची पानं असतात ती खुडवतात आणि वाळून मग ती वर्षभर डब्या करून ठेवतात आणि त्याची भाजी पण खूप छान लागते. ज्यांना शेतातली शेतातील सर सगळी काही माहिती आहे त्यांना माहितीच असेल. आणि आता ताई काय करतीये, माती उकरतीये है ना बाई?
हा, माती उकरते आणि तुळस लावायची, कारण आता एक पाच सहा दिवसामध्ये नवीन घरी शिफ्ट व्हायचंय. तर
हो, पूजा वगैरे दहा बारा दिवसानंतर आलीच आहे आणि मग म्हटलं तुळस लावून घ्यावा, तर त्यासाठी ही माती मस्त भुसभुशीत करून घेते.
आता याच माती तुळशी वृंदावनमध्ये टाकून मी तुळस लावणार आहे. तुळस वगैरे रोप अगदी छान असं डफळलेलं आणून ठेवलंय, फक्त लावायचंच आता. आणि धार्मिक पद्धतीने तुळस कशी लावायची आपण आज पाहणार आहोत, कारण कधी कधी काय कोणाला माहिती नसलं ना डायरेक्ट तुळस ती लावून देतात. मग कुठला वार कुठल्या वारी लावलेली शुभ असते तुळस, किंवा लावताना आपण त्याच्यामध्ये काय टाकायचं, शक्यतो कोणाला माहिती नसतं, डायरेक्ट लोक करून देतात.
हो
तर तेच आज आपण या व्हिडिओ थ्रू पाहणार आहोत.
हो, लावताना काय काळजी घेतली पाहिजे आणि तुळशीचे शुभ संकेत काय काय असतात ते आपण म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. जसं की आम्हाला जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत तुम्हाला सांगतो. तर तुळशीचं वृंदावन चॉईस करताना कसं केलं पाहिजे तर याबद्दल ताईला खूप माहिती आहे, तर ताई सांगल.
आपण जेव्हा तुळशीचं वृंदावन घ्यायला शॉपमध्ये जातो तिथं भरपूर व्हरायटीचे असतात, साईजमध्ये असतात, डबल कुंडीवाले असतात, सिंगल कुंडीवाले असतात. तर ते पाहून आपल्याला वृंदावन घ्यायचं असतं, कारण जेणेकरून आपण तुळशीच्या लग्नाला वगैरे तुळस छान अशी डेकोरेट करता यावी म्हणून, आणि दिसायलाही थोडंसं आकर्षक वाटलं पाहिजे. कारण खूप मोठे मोठे तुळशी वृंदावन सुद्धा ना म्हणजे तिथं आपल्याला ते चांगले वाटतात, पण जे आपलं घराची जी जागा आहे, जी लोकेशन आहे, आपल्याला कुठं ठेवायचं, आपल्या समोरचा कॉर्नरमध्ये किती जागा आहे की आपली तुळस तिथं सेट झाली पाहिजे. तर ते पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतेच मी कुठलं वृंदावन सिलेक्ट केलंय आणि त्यामुळे तुळस लावल्यानंतर ते कसं दिसतंय ते तुम्ही पाहताय. चल स्वाती, लावून घेऊयात आता.
हा, कारण की अगोदर पण तुळशी वृंदावन आणायला ताई गेली होती ना, त्यावेळेसचा व्हिडिओ टाकलाच होता. तर ज्यांनी पाहिला असेल त्यांना कळलंच असेल की कशा पद्धत कशा कशा पद्धतीची तुळशी वृंदावन आहे.
ग्रेनाइट मध्ये मिळतं, पुन्हा भरपूर व्हरायटी मध्ये मिळतं ते, मातीच्या पण मिळतात, ती व्हाईट माती नाही का पीओपी पुट्टीच्या, त्या पण
अच्छा अच्छा, हो, मी तर नव्हते गेले, ताई गेली होती, मला काहीतरी काम होतं म्हणून.
साच्यामधल्या साच्यामधल्या सिमेंटच्या सुद्धा मिळतात तुळशी वृंदावन. पण त्याचं काय होतं, काही दिवसांनी ना कोपरे वगैरे डिझाईन असतात ना कॉर्नर, ते पडून जातात म्हणजे भिजल्यानंतर. त्याच्यामुळे शक्यतो ग्रेनाइटची तुळशी वृंदावन घेतलं ना ते टिकायलाही चांगलं आणि दिसायलाही फार अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर आमचं मी जे सिलेक्ट केलं ते छोटंसंच आहे, पण खूप मस्त सुद्धा दिसतं. आता तुम्ही पाहतालच पुढे. आणि मी जिथं ठेवलंय ती जागा सुद्धा एकदम परफेक्ट आहे.
तर हे आहेत तुळशीचं वृंदावन आणि पाहू शकता तुम्ही ग्रेनाइट मध्ये आहे, कशा पद्धतीचं आहे साईज वगैरे.
हो.
इथे दिवा लावण्यासाठी सुद्धा त्यांनी दिलेलं आहे खूप छान असं.
आणि असंही नाही की खूप मोठी नाही आणि खूप छोटी नाही, मीडियम साईज आहे, छान आहे.
म्हणजे तुळशीला जेव्हा आपण पाणी वगैरे घालू ते एक्झॅक्ट इतक्या हाईटची तुळस म्हणजे आपल्या कमरेला लागली पाहिजे, तर इतक्या हाईटची एक्झॅक्ट चांगली असते तुळस. दिसायलाही छान दिसतं. खूप मोठ्या मोठ्या किंवा खूप आवाढव्य जाड वगैरे ते काहीतरी वेगळंच वाटतं.
हो
तर आता याच्यामध्ये हे पहा डबल कुंडीची तुळस आहे, म्हणजे इथं आतमध्ये माती वगैरे टाकली आणि ही डबल कुंडी आहे. तर एवढीच मी आता माती टाकणार आहे. आणि याला आणलं त्यावेळेस असे काही छेद नव्हते, तर मी त्या ड्रिल मशीनने छेद पाडून घेतलेत आणि आता त्यामध्ये आपण तुळस लावणार आहोत. तर कशा पद्धतीने लावायची जेणेकरून तुळस जळणार वगैरे नाही ते पाहूयात. तर हे असे दगड घेतलेले आहेत, नॉर्मल कुठलेही दगड किंवा विटांचा भुगा घेतला तरीही चालेल. आणि जिथे जिथे होल आहेत ना तिथे तिथे मी असे हे टाकून घेतलेत, कारण काय होतं पाणी सुद्धा खाली ड्रेन झालं पाहिजे, पाण्याचा निचरा झाला पाहिजे. कुठलंही झाड असो, तुळसच नाही कुठल्याही झाडाला जेव्हा आपण कुंडीमध्ये लावतो तर हीच ट्रिक वापरायची, विटाचा भुगा किंवा अशी थोडीशी खडी खाली टाकून घ्यायची जे छेद आहे त्यावरती, आणि मग नंतर पाणी टाकायचं, माती टाकायची.
हो, जेणेकरून हो कारण जेणेकरून होल बंद नाही व्हायला पाहिजेत.
हा
आणि कारण की होल बंद झाले की पाण्याचा निचरा होत नाही आणि मग मातीचा गट्टू बनतो आणि रोप मग कुजतं किंवा मग वाढत नाही, तेवढंच राहतं आणि सुकायला लागतं, असं हा प्रॉब्लेम होतो.
हा वाढत नाही, तेवढंच राहतं. कुठलंही झाड लावायचं असलं ना कुंडीत, गुलाब असो कुठला असो, तर हीच ट्रिक यूज करायची. दगडाऐवजी विटांचा भुगा मोठा मोठा असं म्हणजे मोठे मोठे असे विटाचे तुकडे करून टाकले तरीही चालेल. आणि ही शेतातलीच आता माती घेतली मी, मस्त भुसभुशीत माती, म्हणजे याच्यामध्ये खडे वगैरे जास्त नाही येत.
नॉर्मल पाहिजे पण, कारण की थोडेफार असले तरी चालतात.
हा थोडेफार पाहिजे, मग ते हे नाही झालं पाहिजे ना.
तर तुळस लावताना काय करायचंय की एक रुपयाचं नाणं आपल्याला या मातीमध्ये टाकायचं. तुळस लावण्याचा शुभ दिवस म्हटलं तर मग गुरुवार, गुरुवारी तुळस लावली तर शुभ मानली जाते. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की कृष्ण भगवानची प्रिय होती तुळस, त्यांना खूप आवडायची. आणि ते म्हणजे तुळशीशिवाय किंवा तुळशीपत्राशिवाय कोणतेही भोग ग्रहण करत नव्हते. त्यामुळं तुळस शुभ मानली गेली आहे. आपली लक्ष्मी माताचं प्रतीक मानलेलं गेलं आहे किंवा लक्ष्मी माता म्हणून आपण मानतो तुळशीला. तर ताई बघा आता इथं लावती.
हो बेलाचं पण आणलंय,
आणि ह्या आणलं दुसरी मोठी तुळशी.
मोठी ना का ती सुकली पूर्ण.
तर तुळस ही दारामध्ये असलीच गेली पाहिजे, कारण की जी बाहेरची येणारी जाणारी जी नकारात्मकता जी शक्ती असते ती बाहेरच्या बाहेर तुळस आपल्या अंगावरती घेते, आपल्यावरती जी निगेटिव्हिटी येणारी असते ती स्वतः ती अंगावरती घेते आणि आपल्यावर को कोणत्याही प्रकारचे संकट वगैरे येऊ देत नाही. त्यामुळे तुळस दारात लावली गेली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की दर गुरुवारी गाईचं कच्चं दूध हे थोडंसं का होईना तुळशीला अर्पण केल्याने आपल्या घरात धन संपत्ती भरभराट टिकून राहते. आणि दुसऱ्या अजून तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट ही सांगायची की जे येणारं जे संकट आहे ते टाळण्यासाठी आपल्याला एक उपाय पण करता येतो की जसं की मला माहिती आहे हा की मग सुकल्यानंतर रोज संध्याकाळी आपण जो तुळशीला दिवा लावतो ना तो तुपाचा लावायचा. तर त्या आणि तुळशी मातेला सांगायचं की आमच्यावर जे येणारे संकट आहे किंवा माझ्यावर येणारे जे संकट आहे त्या दूर कर, आमच्यापर्यंत येऊ देऊ नको. तर हा होता एक छोटासा उपाय. आणि आता आमची तुळस पण लावून झालेली आहे आणि आपल्याला आता बेलाचं झाड लावायचं आहे ना.
हो, महादेवाच्या मंदिरापाशी आम्हाला लावायचं एक बेलाचं झाड.
हां,
तर खूप छान अशी दिसतीये लावल्याच्या नंतर. तर ऍक्च्युली दोन तीन रोपं आणले होते, तर एक खूप मोठं होतं, तर ते म्हटलं ते जास्त मोठं पण छान दिसणार नाही.
हो खूप मोठं होतं.
हे अगदी आटोक्यात आहे मस्त, अगदी म्हणजे वृंदावनला शोभन अशी एवढी साईज आहे या रोपाची. आणि ते खूप म्हणजे एवढ्याच हाईटची तुळस होती ती, तर ती गेली असती एवढी, ती कशी दिसली असती. तर म्हटलं ती एक साईडला लावून देऊयात कुठेतरी, कारण तुळशी घराच्या अवतीभोवती असले ना तर सापांचं पण येण्याचं म्हणजे खूप कमी प्रमाण असतं, म्हणजे नाहीतच.
हो
ते मंजुळाचा जो वास येतो ना त्याने साप आसपास भटकत नाहीत तुळशी आसपास असल्या तर.
हो आणि तुळशीचे जर जास्तीत जास्त रोपं जर आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा आजूबाजूला कुठं जर जास्त उगवत असतील तर समजून घ्यायचं की आपल्यावर तुळशी मातेचा खूप छान असा प्रभाव आहे आणि आपल्या घरात सुख समृद्धी भरभराट ही अजून जास्तीत जास्त येणार आहे.
चला आता बेलाचं झाड लावू.
तर I hope हो बेलाचं झाड लावूयात.
तर आता इथं बेलाचं झाड लावायचं काम चाललंय. तर पहिले लावलं होतं पाहू शकता, ते काही कारणाने म्हणजे दुसरीकडे लावलं होतं आम्ही तिकडं, पण मग नंतर इथं मंदिर बांधायचा प्लॅन झाला. तर हे आहे महादेवाचं मंदिर, इथं काम चालूच आहे अजून.
काम चालू आहे आज
आणि मग ते तिकडचं आम्ही उपटून म्हणजे खांदून उपटलं आणि इथं आणून लावलं, पण ते नाही सक्सेस झालं, म्हणजे पिवळं पडलं ते. मग म्हटलं नवीन आणून लावावं, तर नवीन आणलंय. आणि आता इथं स्वातीचं चाललंय खांदायचं काम. तर आता नवीन रोप इथं लावू. तर मंदिराचं काम तर पूर्ण झालंय ऑलमोस्ट, थोड्या दिवसामध्ये हे चांगलं होईल, कारण महादेवाच्या मंदिरापुढं बेलाचं झाड असलंच पाहिजे. तर हा
आणि असतं पण. आणि याच्यामध्येच कांदे वगैरे पण लावले होते. एकदा कांदे निघले का मग काय विषय नाही, कारण फौजी सुट्टी आलते तर फौजीने सगळा भाजीपाला असा मध्ये आळ्यांनी टाकून दिला होता.
हा ह्या झाडांच्या मध्ये मध्ये सगळा कोबी, फ्लावर, कोथिंबीर, मेथी, पालक, मिरच्या, टोमॅटो सगळं भाजीला घरचंच.
त्यांना आलं की तेवढंच काम.
हे बघा सगळं असं दोन दोन झाडांच्या आळ्यामध्ये लावून दिलंय त्यांनी. आणि मग होतं घरीच खायला फ्रेश फ्रेश तोडून आपलं बनवायच्या भाज्या. आणि तोडायची पण फिलिंग खूप छान असते घरची भाजी, आणि खायची पण खूप छान असते, ताजं ताजं किती केलं तरी. तर फ्रेंड्स आज आम्ही एक चार पाच प्रकारची झाडं लावणार आहोत, लावायचं काम चाललंय. तर I hope तुळस लावताना कुठली कुठली काळजी घ्यायची, तुळस वृंदावन खरेदी करताना कुठली काळजी घ्यायची, या व्हिडिओ थ्रू तुम्हाला थोडी तरी आयडिया मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.